एक दोन महिनेच्या आत विटेकरला देखील ती खुर्ची मिळेल एवढा मी शब्द राजेश विठेकरांना संधी चांगली आहे आज मी विटेकर साहेब असं बी जे पीचे नेते शिवसेनेचे आयचे नेत्यांना सांगू इच्छितो की मी तुमचं एक घेतलंय विटेकर मी सत्तावीस सत्तेचाळीस ठिकाणी तुम्हाला मदत करतो सत्तेचाळीस ठिकाणी मी तुम्हाला मदत करते माझ्या आपल्याला विनंती आहे की विपक्ष म्हणून या चार राज्यात मला मान्यता मिळाली गेली चाळीस वर्ष मी घरी गेलो राहते घर नाही दार नाही संसार नाही बायका नाही तर मी चालू देऊ साहेबला नाही कारण मला सांगितलं की बरेच उपरा आहे आहे माझी विनंती आहे मी एका देशाचं नेतृत्व करतो एका पक्षाच नेतृत्व करतो मला उलट संधी वाटली मी रात्री येताना दोन वाजून दहा मिनिटांनी मी जालन्याच्या समृद्धी मार्गावर उतरलो परत नांदेडला ना देखील समृद्धी मार्ग येतोय पण विटेकर साहेब परभणीच समृद्धी मार्ग काय असतो म्हणून मला जेवढा विकास करण्यासाठी जेवढा वेळ येत आहे मी एका पक्षाचा अध्यक्ष आहे नॅशनल लीडरमध्ये मी बसू शकतो मोदी साहेबाला विनंती करू शकतो दादाला विनंती करू शकतो एकनाथ शिंदेंना विनंती करू शकतो माझी आपल्याला विनंती आहे की विकासाच्या मुद्द्यावर मी इलेक्शन घेणार आहे मी वेल क्वालिफाईड आहे मला सतरा भाषा येतात सतरा भाषा सत्तावीस राज्यामध्ये कमी अधिक प्रमाणात माझं संघटन आहे चार नगरपालिका माझ्या गुजरातला आहे परभणीत माझा एक आमदार आहे मी हे नम्रपणे का सांगतोय हो ते सारं बनवायला एका दिवसात होत नाही डेडिकेशन डेव्होशन अँड डिटर्मिनेशन लागतं त्या माध्यमातून हे उभा केलेला आहे परंतु या तिघांचंच मी आभार का मानलं राजेश वेटेकरच्या तोंडातला घास काढला असं काही लोकांना वाटलं विचार आहे बरोबर आहे पण मी त्यांची माफी मागेन बोर्डीकर साहेबांचा देखील क्लेम होता बरोबर साहेब बीजेपीचा नंतर लो हो लोणीकर साहेब देखील माझे मी आमचे वडील आहेत ते मंत्रिमंडळात मी होतो त्यांचा बी क्लेम होता ज्यावेळेस हा प्र निर्णय झाला त्यावेळेस दिल्लीमध्ये अमित शहाच्या मी म्हणतोय असं नाही साहेब एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस आणि अजितदा बसलोय त्यावेळेस त्यांनी सांगितलं की महादेव जानकरांना आपण एक शीट देऊया आणि मी माझ्या चिन्हावर लढणार आहे नम्रपणे मी सांगतोय म्हणजे तुम्ही मला आग्रह केला परंतु मी जे झोपडं बांधलेलं आहे छोटं तुमच्या आधारानं तुमचं बंगल आहे तिघांचं महाल आहे शिंदे साहेबांचा विटेकर साहेबांचा राम भर साहेब तुमचा तर माझी झोपडी आहे त्या झोपडीतून महाल व्हावा हे माझे अपेक्षा मी आलो आहे तुमचा मला आधार पाहिजे आणि मला पैसा कमवण्यासाठी मी नाही तर बिलकुल नाही रेल्वे स्टेशनवर देखील झोपू शकतो आणि तुम्हाला आता माझी प्रचार यात्रा कळत आजच मी विठेकर साहेब तुमच्या इथं असेल ना तर मी उत्तरही काकाच्या मळ्यात वस्तीवर कमाला थांबणार आहे मी काय काळजी करतो म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे विकासाच्या दृष्टीनं माझ्या जे जे होईल बारामतीला पवारसाहेबांच्या माध्यमातून काही डेव्हलपमेंट झालेलं आहे रायबरेलला सोनिया गांधीच्या माध्यमातून झालेलं आहे आणि गांधीनगर आणि वाराणसीला मोदी साहेबांनी केले त्याच धर्तीला परभणी नेऊन ठेवण्याचा मी ने। प्रयत्न करीन म्हणून आलेलाही पैसा पैसा काय नाही पण तू हे कसं करता येईल कसं दिल्लीतून सर्वात जास्त बजेट येईल नांदेडचा विकास लातूरचा विकास संभाजीनगरचा जालन्याचाही विकास होतो परभणीच का माग राहते काय कारण आहे मेटेकर साहेब ह्याचा अभ्यास आपण सर्वांनी मंडळीने केला पाहिजे तुमच्या सर्वांची मला गरज आहे मी जिंकण्यासाठी आलो आहे तुमच्या आशीर्वादाची गरज आहे मला त्यासाठी पण माझी आपल्याला अपेक्षा आहे की हे जिल्हा जगात परभणी जर्मनी आणि खरा भारतात परभणी कशी परभणी मोठी होईल हा दृष्टीकडे प्रयत्न केली हे काही इंजिनिअरिंग कॉलेज नाही मेडिकलचा पाय आत्ताच आलेला आहे मेडिकलचा होताना देखील मागील त्या मिटिंगला होतो तिथलं डॉ माझे आमदार गवाने साहेब होते सारे तुमचे प्रतिनिधी होते इव्हन बड्डू जाधव साहेब सुद्धा होते सारे आमदार वगैरे होते त्या मिटिंगला मी बोलतो मंत्री असणार पण तो परभणीलाच मेडिकल कॉलेज का झालं म्हणून माझी आपल्याला अपेक्षा आहे आप की मी ह्या माध्यमातून उभा रास आज वेळ कमी आहे एक्केचाळीस दिवस सुद्धा मिळाला नाहीत आपल्याला मग एकतीस दिवस सुद्धा बाकी येतात साऱ्या ठिकाणी पोहोचायचं आहे आम्हाला त्यामुळं आपण सर्वात मंडळींनी आम्हाला सहकार्य करावं आयचं असेल ए पीपल्स रिपब्लिकन पार्टी असेल भारतीय जनता पार्टी असेल शिवसेना सगळे साहेब किंवा राष्ट्रवादी राष्ट्रवादी नंतर आम्हाला पोटातच घेतले त्यामुळे राजेश जिम्मेदार आहे धन मन धन लावून काय आहे ते निवडून त्यांनी दिल्लीला पाठवायचं विशेष म्हणजे तिने नक्त घेतलेलं आहे आम्हाला आणि भाजप माझी विनंती आहे तुमचे संघटन मंत्री आहे तुम्हाला पंतप्रधान आहे माझं मत पाहिजे करायचं त्यामुळं भाजपल्यांना हे आहे म्हणून माझीच मला विनंती की तुम्ही सर्वांनी मिळून माझ्यासारख्या माणसाला परखाव कर मोदी साहेब गांधीनगरचे आहेत पर वाराणसी निवडून आले ना <laughs> राहुल गांधी वायनाडला निवडून आले ना पण मी राज्यातलाच आहे ना आणि परभणी जिल्ह्यातल्या कुठल्या गावात गेलो नाही त्याचं नाव सांगा चाळीस वर्षात कुठलं गाव कुठलं गाव कुठं किती किलोमीटर आहे राजेश सुटेकरांची सासवडी कुठली ती सांगू का मी म्हणजे कुठलं गाव कुठं आहे त्याचं देखील मी सांगतो त्यामुळं असा कुठतरी काय बैठकवण्याचा प्रयत्न होतो याचा माझी त्यांनाही सक्षम आहे चांगले ते माझे मित्रच आहे त्यांनाही माझ्या शुभेच्छा आहेत त्याबद्दल आपल्याला वैयक्तिक दावे करायची काही गरज नाही आणि लहान काकाने सांगितलं की बाबा हे आम्ही राष्ट्रात जो समाज राहतो त्या राष्ट्रीय मी ओबीसीचा आहे का मराठ्याचा आहे का आहे का मुसलमान आहे का ब्राह्मण आहे असं काय अर्थ आपण एकत्र आलो होणार एकटा माणूस काहीच करू शकणार नाही पण माझी तुम्हाला विनंती आज तुम्ही आशीर्वाद देण्यासाठी मला खेळी राहावं मी आपल्या योजना पूर्ण करण्यासाठी मी कटिबद्ध राहील सर्व साथीनं माहितीच्या माध्यमातून साथ मिळावी हे सर्व युतीच्या एका वेळेस कुठतरी समन्वय आमच्या बुद्धे साहेबाकडून आमच्याकडून कुठतरी होईल एखाद्याचं नाव राहील त्यामुळं नाराजी मी आताच माफी मागतो तुमची सर्व नेत्या मंडळाची की कुठं काय होत असेल तर म्हणून राजेजीकरण तुम्हीच समन्वय घेऊन काका तुम्ही हे करण्याचं काम करावं आणि आपण सर्वांनी सव्वीस सव्वीस एप्रिल पर्यंत कसं मतदानाच्या दिवसापर्यंत आपल्याला बोरिंग तो फोरीन बुद्ध तुभूत मी ही प्रयत्न करीन आपण मंडळी करावा असा आशीर्वाद बाबूर आपली रजा घेतो साऱ्या पत्रकारांचा आभार मानतो